नागपंचमीच्या दिवशी भारतात, विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि कोकण भागात अनेक पारंपरिक पदार्थ केले जातात. हे पदार्थ शुद्ध, सात्विक आणि अनेकदा नागदेवतांच्या पूजेसाठी नैवेद्य म्हणून बनवले जातात. खाली भागानुसार पारंपरिक पदार्थ आणि काही उपयोगी टिप्स दिल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते पदार्थ केले जातात ते बघूया. गव्हाच्या पिठाचे कानवले, याला सावे सुद्धा म्हणतात. टीप: पिठात पाणी घालून मऊसर भिजवा. उकळून पाण्यात टाका, त्यामुळे कानवले छान नरम होतात. पुरणाचे दिंडे. पुरण घट्ट ठेवा, नाहीतर उकडताना फुटतात. केळीच्या पानामध्ये पुरणाचे दिंडे वाफवायचे. साखर पोळी, गुळपोळी. पोळी लाटताना गूळ सांडू नये म्हणून गूळ कोरडसर ठेवावा. दूध लाया, ज्वारीच्या, नाचणीच्या लाया. टीप: लाया कुरकुरीत राहाव्यात म्हणून गार दुधात शेवटी टाका. चवळीची उसळ. रात्री भिजत घालावी, सकाळी मऊ होईपर्यंत वाफवून फोडणी द्यावी.
कोकण भागात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये कोणते पदार्थ केले जातात बघूया. नारळ, साखर, साखरपोळी. टीप: ओला खवा, नारळ घालून मधुर चव येते. केळीचे खारगे. गव्हाचं पीठ टाकून हे केळीचे घारगे केले जातात. पीठ खूप सैल नको. गरम तुपात खरपूस तळा. साजूक तुपात वरण भात. टीप: गूळ टाकून वरण गोडसर केल्यास नैवेद्याला शुभ मानतात. कर्नाटक व आंध्र प्रदेश. शिळा घी तुपात मिक्स केलेला अन्न. हे पदार्थ कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये स्पेशली केले जातात. गोड वरण किंवा पायसम देतात. चकली, कुरमुरे किंवा चिरोटे. टीप: पीठ मऊ व पुरेसं मळा, म्हणजे कुरकुरीत चिरोटे होतील. गुजरातमध्ये फराळासारखे पदार्थ म्हणजेच सुकडी, शिरा, खाकरा केले जातात. टीप: नागपंचमीला दूध, गुळाचे पेय, लस्सी किंवा फळांचा नैवेद्य देतात. नाचणी, ज्वारी, बाजरीचे पदार्थ.
टीप: रेसिपीमध्ये सेंद्रिय गूळ म्हणजेच ऑर्गेनिक गूळ व साजूक तूप वापरले जाते. उपयुक्त टिप्स सर्व भागासाठी. पालेभाज्या, मांसाहार निषिद्ध असतो, म्हणजेच या दिवशी मांसाहार वगैरे किंवा मग पालेभाज्या वगैरे खाल्ल्या जात नाही. फक्त सात्विक पदार्थ करा. लोखंडी भांडी वापरू नयेत अशी मान्यता आहे की नागदेवताला राग येतो. दूध, गूळ, फळांचा नैवेद्य महत्त्वाचा असतो, विशेषतः केळी, नारळ. घराच्या अंगणात किंवा मग नागदेवतेच्या मांडवातच नैवेद्य ठेवा. जर तुम्हाला वरील रेसिपी आणि टिप्स आवडल्या असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा करा. आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा आणि अशाच नवीन किचन टिप, हेल्दी रेसिपी बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यामुळे धन्यवाद. यापुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि काळजी घ्या, हसत राहा. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. Bye bye, take care, have a nice day.